आयुष्यात तुटलेला पडलेला आणि संपलेला क्रिकेटर दिनेश कार्तिक पुन्हा कसा उभा राहिला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चला तर व्हिडिओला वर्ष दोन हजार चार दिनेश कार्तिक या युवा यष्टरक्षकाने भारतीय क्रिकेट संघात पदार्पण केले कार्तिकचे क्रिकेट जीवन वाढत होते आणि दोन हजार सातमध्ये मध्ये त्याची बालपणीची मैत्रीण निकिता वंजारा हिच्याशी लग्न झाले दोघांचंही जीवापाळ प्रेम होतं दिनेश आणि निकिता त्यांच्या वैवाहिक आयुष्यात खूप आनंदी होते दिनेश कार्तिक रणजी ट्रॉफीमध्ये तामिळनाडू संघाचा कर्णधारही होता त्याचा खास मित्र तामिळनाडू या संघाचा सलामीवर होता तो नंतर भारतीय संघाचा भाग बनला त्याचं नाव मुरली विजय एक दिवशी निकिता दिनेश कार्तिकच्या सहकारी खेळाडू मुरली विजयला भेटली निकिताला मुरली विजय आवडला निष्पाप निकिता आणि मुरली जवळीक वाढू लागली आणि काही दिवसातच दोघांचे अफेअर सुरू झाले दोघं उघडपणे भेटू लागले दिनेश कार्तिक व्यतिरिक्त संपूर्ण तामिळनाडू संघाला माहीत होते की मुरली विजयचे कर्णधार दिनेशची पत्नी निकिता हिच्यासोबत अफेर आहे त्यानंतर दोन हजार बारा वर्ष आलं निकिता गरोदर राहिली मात्र त्यानंतर कार्तिकच्या बायकोने गोप्यस्फोट करत हे मोल मुरली विजयचे असल्याचे सांगितले दिनेश कार्तिक तुटला त्याने निकिताला घटस्फोट दिला घटस्फोटाच्या दुसऱ्याच दिवशी निकिताने मुरली विजयशी लग्न केले आणि अवघ्या तीन महिन्यानंतर त्यांना एक मूल झालं दिनेश कार्तिक डिप्रेशनमध्ये गेला तो मानसिक आजारी पडायला लागला पत्नी आणि जवळचा मित्र मुरलीची ही फसवणूक तो सहजासहजी विसरू शकला नाही दिनेश कार्तिक दारूच्या आहारी गेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो दारू पिऊ लागला तो देवदास झाला त्याला भारतीय संघातून वगळण्यात आले रणजी ट्रॉफीमध्येही तो अपयशी ठरला त्याच्याकडून तामिळनाडू संघाचे कर्णधार पद काढून घेण्यात आले आणि मुरली विजयला नवा कर्णधार बनवण्यात आले अपयशाचा काळ संपला नाही त्याला आय पी एल मध्येही संघातही स्थान मिळाले नाही त्याने जिम ला जाणेही बंद केले शेवटी दिनेश शिक्का हतबल झाला की त्याच्या मनात आत्महत्या करण्याचे विचार येऊ लागले मग एक दिवस जिम मधला त्याचा ट्रेनर त्याच्या घरी पोहोचला सैन्याला दिनेश कार्तिक वाईट अवस्थेत सापडला त्याने कार्तिकला पकडून थेट जिम मध्ये आणले कार्तिकने नकार दिला पण त्याच्या ट्रेनरने त्याचे ऐकले नाही भारतीय स्क्वॅश महिला चॅम्पियन दीपिका पल्लीकर देखील त्याच जिमला जायची दिनेश कार्तिकची अवस्था पाहून तिने ट्रेनर सोबत दिनेश कार्तिकचे समुपदेशन सुरू केले ट्रेनर आणि दीपिकाच्या मेहनतीला फळ मिळून दिनेश कार्तिक सुधारण्याच्या मार्गावर होता दुसरीकडे मुरलीचा खेळ सतत खाली जात होता येथे मुरली विजयला भारतीय संघातून वगळण्यात आले नंतर आय पी त्याचा खराब परफॉर्ममुळे चेन्नई सुपर किंगने त्याला बाहेरचा रस्ता दाखवला दुसरीकडे दिनेश कार्तिकने दीपिका पल्लीकलच्या पाठिंब्याने नेटमध्ये जोरदार सराव सुरू केला त्याचा परिणाम दिसू लागला आणि दिनेश कार्तिकने देशांतर्गत क्रिकेटमध्ये मोठी धावसंख्या उभारण्यास सुरुवात केली लवकरच त्याची आय पी एलमध्येही निवड झाली आणि त्याला कोलकाता नाईट रायडर्स कर्णधार पदही मिळवण्यात यशस्वी झाला तो दीपिका पल्लीकलच्या खूप जवळ आला होता त्याने दीपिकाशी लग्न केले क्रिकेटच्या वयानुसार दिनेश आता म्हातारा झाला होता भारतीय क्रिकेट संघात ऋषभ पंतचे आगमन झाल्यामुळे कार्तिकला समजले की आता त्याची कारकीर्द जवळपास संपली आहे त्याने क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला येथे त्याची पत्नी दीपिका पल्लिकल गर्भवती राहिली आणि तिने जुळ्या मुलांना जन्म दिला दीपिकाचा स्क्वॅश खेळही थांबला दीपिका आणि दिनेश कार्तिक यांना चेन्नईच्या उच्च प्रभागात असलेल्या पोस्ट गार्डनमध्ये बंगला असावा अशी इच्छा होती

दोन हजार बावीसच्या आय पी एलचा लिलाव सुरू झाला पण यावेळी चेन्नईऐवजी रॉयल चॅलेंजर बंगळुरूने त्याला जास्त पैसे देऊन विकत घेतले दिनेशची पत्नी दीपिका हिनेही खेळाला सुरुवात केली आणि त्यांच्या जुड्या मुलांच्या जन्मानंतर अवघ्या सहा महिन्यांनी तिने ग्लासगो शहरातील स्क्वॅशच्या जगातील स्पर्धेत मिश्र दुहेरी आणि महिला दुहेरीचे विजेतेपद जिंकले तिची जोडीदार जोष्णा पुनप्पा होती आपल्या पत्नीच्या यशाने आणि नवीन घरात सामील झाल्यामुळे दिनेश कार्तिकमध्ये देखील ऊर्जा वाढली आणि त्याने दोन हजार बावीसच्या आय पी एलमध्ये मध्ये चमत्कार दाखवण्यास सुरुवात केली एका एक मॅच विनिंग इनिंग्स खेळल्या आणि तो या आय पी एलचा सर्वात मोठा फिनिशर म्हणून ओळखला जाऊ लागला नुकत्याच एका सामन्यात त्याने आठ चेंडूत तीन षटकारांच्या मदतीने तीस धावा ठोकल्या सामना संपल्यावर जेव्हा दिनेश ड्रेसिंग रूममध्ये पोहोचला तेव्हा विराट कोहलीने नतमस्तक होऊन त्याचा आदर केला तोच दिनेश कार्तिक भारतीय संघात येण्याचा सर्वात मोठा दावेदार बनला आहे वयाच्या सदोतीसव्या वर्षी दिनेश कार्तिक हा मागील आय पी एलमधील मधील सर्वात स्फोटक खेळाडू आहे दिनेश कार्तिकची ही यशोगाथा प्रत्येकाला माहीत असावी म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते खाली पडल्यावर उठणे कशाला म्हणतात हे कार्तिकच्या आयुष्य सांगते नेहमी संयम ठेवा परिस्थितीशी लढत राहा तुम्ही तुमच्या सर्वच स्थानी नक्कीच पोहोचाल तर मित्र आणि मैत्रिणी तुम्हाला जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद